माझ्यासोबत उपस्थित असलेले जिल्हा आरोग्य अधिकारी सन्माननीय आठले साहेब, उपस्थित असलेला तालुका आरोग्य अधिकारी, ग्रामपंचायतीचे सरपंच, माजी सरपंच, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, आरोग्य सेविका, ग्रामस्थ बंधू आणि भगिनी. 15व्या वित्त आयोगातनं ग्रामीण भागामध्ये आणि शहरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची आरोग्याची सुविधा मिळावी हे शासनाचं धोरण आहे. एक 8 दिवसापूर्वी मिरकरवाड्यामध्ये अशाच एका दवाखान्याचं उद्घाटन झालं आणि आज कुवारबावमध्ये आपण या दवाखान्याचं उद्घाटन करतोय. आरोग्याची सुविधा ही घरापर्यंत पोहोचली पाहिजे. आरोग्याची सुविधा घरापर्यंत पोहोचत असताना कुठच्याही व्यक्तीला आरोग्याचा त्रास होऊ नये ही भूमिका सरकारची आहे आणि याच भूमिकेतनं आजच्या या कार्यक्रमाचं नियोजन जिल्हा आरोग्य अधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी या सगळ्यांनी मिळून केलेलं आहे. आपल्याला आठवत असेल की हा दवाखाना या ठिकाणी होण्यासाठी ग्रामपंचायतीच्या, दोन्ही ग्रामपंचायती असतील, दोन्ही ग्रामपंचायतीनं अथक प्रयत्न केलेले आहेत. हा दवाखाना उघडल्यानंतर याचा जास्तीत जास्त वापर तुम्ही करावा असं काही मी तुम्हाला सांगणार नाही. या दवाखान्याचा कमीत कमी वापर झाला पाहिजे. आरोग्याची सुविधा असली पाहिजे याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही, पण आपल्या सगळ्यांचं आरोग्य एवढं चांगलं असलं पाहिजे की दवाखान्याची आवश्यकताच भासू नये. पण दुर्दैवानं सरकारची योजना आहे आणि म्हणून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजित पवार साहेब असतील आणि तुमच्या आरोग्य विभागाचे मंत्री तानाजीराव सावंत असतील, यांचं मनापासून मी कौतुक करतो आणि त्यांना धन्यवाद देखील देतो. आणि मनोगत संपवत असताना ज्याचा मी उल्लेख केला की याचा वापर कमी झाला पाहिजे, याचा एक किस्सा मी तुम्हाला सांगतो. आम्ही सगळे पूर्वीपासूनच, मग विनोद जाडगावकर असतील, गजाभाऊ असतील, राजू तोडणकर असतील, आमचे सरपंच असतील, आम्ही पूर्वीपासून सगळे खानवेलकर साहेब एकत्र काम करतो. पूर्वी काही लोकप्रतिनिधी आपल्या तालुक्यामध्ये होते, आता परत ते काही इच्छुक असतील नसतील मला माहित नाही, पण त्यांच्या काळातला हा किस्सा आहे. स्टेट बँक कॉलनी आपल्याला माहित असेल, स्टेट बँक कॉलनी आणि स्टेट बँक कॉलनीच्या समोर स्मशानभूमी आहे, DHO state, बरोबर आहे, तुम्हाला माहित असेल, तुम्ही रत्नागिरीतले आहात. तर त्यावेळी तत्कालीन लोकप्रतिनिधींनी 10 लाखातनं त्या स्मशानभूमीचं काम मंजूर केलं आणि त्यांना हौस होते की भूमिपूजन झालं पाहिजे, उद्घाटन झालं पाहिजे आणि बरोबर भाषण देखील झालं पाहिजे. त्यामुळे त्या स्मशानभूमीचं उद्घाटन झालं आणि त्यावेळेचे लोकप्रतिनिधी भाषणाला उभे राहिले. ते भाषणामध्ये असं म्हणाले की 10 लाख रुपयाची स्मशानभूमी तुम्हाला तुम्ही बांधून दिलेली आहे, उद्यापासून जास्तीत जास्त याचा वापर झाला पाहिजे. आता कोण होते काय होते MB साहेब तुम्ही तपासून बघा, खानविलकर सर तुम्ही तपासून बघा. तर असा काय मी लोकप्रतिनिधी नाही. म्हणजे अँब्युलन्सचं उद्घाटन करायचं आणि अँब्युलन्स मध्ये जास्तीत जास्त रुग्ण आले पाहिजेत अशा शुभेच्छा द्यायच्या, असा काही लोकप्रतिनिधी नाही. ही एक नागरी सुविधा आम्ही तयार केली शासनाच्या मार्फत. तुम्हाला एवढं चांगलं आरोग्य लाभो की या दवाखान्याचा उपयोगच नाही झाला तरी चालतील, ही अशीच आमची एक्सपायरी डेट होऊन औषधं फुकट गेली तरी चालतील, एवढं चांगलं आरोग्य आणि आयुष्य इथल्या सगळ्या ग्रामस्थांना लाभो एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. या दवाखान्याचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो आणि हा छोटा असलेला दवाखाना ग्रामपंचायतीला मोठी जागा द्यावी आणि मोठ्या जागेमध्ये देखील न्यावा ही देखील ग्रामपंचायतीला सूचना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सगळे आपण कार्यक्रमाला उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि हा उद्घाटनाचा कार्यक्रम संपला असं.